अध्यक्ष समारोप अध्यक्ष समारोप व्हावाच लागतो बरं का. अध्यक्ष समारोप व्हावा लागतो, हा नियम आहे. आमची विनंती आहे की तुम्हाला अध्यक्ष समारोप करावा लागेल. बघा, नाजूक कविता आहे थोडी. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. आणि ही तिसरी ओळ आमचे मित्र चांदजी बोखार यांच्यासाठी लिहिलेली मी. लहानपणी त्यांना बघितलं मी शाळेमध्ये असताना, त्यांच्यासाठी सुचलेली ओळ बघा. माझा वर्गमित्र आहे तो. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग. बघा, प्रियशीचे शब्द आपल्याला झाकीरच्या तबल्यासारखे वाटतात, बायकोचे शब्द कसे वाटतात त्याच्यातून मला काही बोलायचं नाही. म्हणजे आपली प्रियशी लता मंगेशकर म्हणजे कशी असली तरी तिचा आवाज लता मंगेशकर सारखा वाटतो. दुसऱ्याचं काय सांगावं आता, तिची किती गोड गळ्याची असली तरी ती वाटत नाही. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. मराठी कवितेमध्ये आम्ही आपले शेतातले शब्द आणले. पहिले ते तेरी आंखों में चांद दिखता है, आता कुठं चांद दिखता है आम्हाला तर कधी दिसला नाही, हो की नाही? किंवा मग गुलाब आणि काय वेगवेगळे असे शब्द असायचे. आम्ही शेतातले शब्द आणले कवितेमध्ये आणि लिहिलं असं बघा, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग. कुणालाही कधी ओठ हे मोसंबी सारखे आहेत असं मराठी कवितेत आधी वाटलं नाही.